जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचाही आहे टेम्पल व्लॉग. तर सुरुवातीलाच आहे परवानगीशिवाय मंदिराच्या परिसरात फोटोशूट करू नये.
कधी आलात
कोणी फोटोशूट करताना आढळल्यास कॅमेरा जप्त केला जाईल व दंडात्मक कारवाई केली जाईल.
तुम्ही नंबरवरती फोन लावून परमिशन
आणि तुम्हाला माहीतच आहे की मी कोणतीही गोष्ट परवानगीशिवाय करत नाही.
ते नाही मला जरी कुणी म्हटलं
तिथे खाली एक नंबर दिला होता, त्यांना मी कॉल केला आणि त्यांची परवानगी घेतली.
आव्याला तुम्हाला ना
त्यानंतरच मी व्हिडिओ शूटला सुरुवात केली. तोपर्यंत मी बाहेरच उभा होते. जोपर्यंत मला परवानगी मिळत नाही तोपर्यंत मी शूटला सुरुवात नाही केली.
खूप आवडतं निसर्गाच्या ठिकाणी जायला. तर चला,
तर आज मी, माझे अहो म्हणजेच आपले दिनेशराव आणि माझा छोटा मुलगा शिवांश आम्ही सगळे देवबाप्पाच्या दर्शनाला आलो आहोत. आता हे जे ठिकाण आहे हे सातारा जिल्ह्यामधीलच आहे.
इतकी झाडं आहेत.
श्री बहुलेश्वर बहुले गाव आहे. या बहुले गावामध्ये श्री बहुलेश्वर असं हे खूप प्राचीन असं मंदिर आहे आणि इतकं सुंदर आहे बरं का की तुम्हाला देवदर्शनासोबतच पर्यटनसुद्धाही अनुभवता येणार आहे.
नाही नाही, हे बघ ना,
तर हे बहुलेश्वर मंदिर जे आहे ते महादेवाचं मंदिर आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये बहुले हे गाव आहे. निसरे गावापासून पाच किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे बहुलेश्वर.
बुंद्या जबरदस्त मोठे आहेत.
आणि
मी म्हणजे कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसते की नाही मला माहिती नाही व्यवस्थित.
शिवांश तर आमचा खूप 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 खुश झाला आहे, त्याला खूप आवडलं हे. काय ते?
सासनकाठ्या असतात ना मंदिरात आपल्या, यात्रेचे नाचवतात लोक, त्याच्यासाठी या बांबूचा यूज होतो.
ओके. तर हे मला माहिती नव्हती. तर अहोंनी सांगितलं मला की सासनकाठीसाठी या बांबूंचा उपयोग होतो. ही आजच मला नवीन माहिती मिळाली. आणि इथला परिसर तुम्ही पाहू शकताय, हा ना परिसर सुंदर असेल, खूप असं तिथं निसर्गाचा अनमोल ठेवा असेल, पण हे आध्यात्मिक ठिकाण आहे.
शिवांश, इथे एकदा
आणि का परमिशन मिळत नाही, का पण परवानगी मिळत नाही, का या लोकांनी आपल्याला परमिशन देऊ नये याचं उत्तर हे तुम्हाला समोर दिसतंय. हे पहा किती घाणेरड्या पद्धतीनं हे दिसतं की म्हणजे मुळात ना ह्या गोष्टी आपण बोलाव्यात का बोलाव्यात किंवा का कोणाला शिकवावं याची गरज का पडावी की हे तुम्ही आता इतका सुंदर निसर्ग असो, छान छान भिंती असतात, ऐतिहासिक ठिकाण असतात, त्याच्यावरती जायचं आणि हे असं घाणेरडापणा करायचा.
सगळ्यात मोठा मूर्खपणा ह्या गोष्टींच्यामुळे मिळत नाही. असलेही यांना लाजा या गोष्टी मलाही परमिशन
आणि याच्यामुळेच की काय पर परवानगी देणं म्हणजे फोटो काढण्यासाठी असू देत किंवा बऱ्याच गोष्टी असू देत, हे परवानगी देणं त्यांनी बंद केले.
की हे
पण परवानगीपेक्षा इथं ही जी काही लोकं हे काही करतात ना उद्योग, या लोकांना ना तिथल्या तिथं काही जी काही कारवाई असेल ती त्यावेळेला त्या लोकांनी करावी.
आणि
कारण हा जो घाणेरडापणा करतात लोकं त्याचा फटका आम्हा सर्वांना बसतो. कारण करणारे खूप ठराविक असतात, खूप हाताच्या बोटावर मोजण्याइतपत, पण त्याची ना शिक्षा आम्हा सर्वांना मिळते. तर प्लीज जे काही महामूर्ख लोकं असतात की हे असं काही करतात, तर त्यांनी थोडंसं भान ठेवावं, निसर्गाचं असो किंवा ऐतिहासिक संपत्ती जी ही आपली आहे त्याचं भान ठेवावं. ठीक आहे, चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे तुम्ही पाहताय की हेमाडपंथी बांधकाम आहे. हा जो कुंड आहे ना, हा कुंड इथं ना ते पाणी वगैरे असतं नेहमी, त्यांनी झाकून ठेवले की वरून काही कचरा वगैरे पडू नये किंवा कुणी काही टाकू नये यासाठी. तर सुरुवातीलाच असं खूप छान शांत असं हे वातावरण आहे, आध्यात्मिक हे ठिकाण आहे आणि आध्यात्मिक परिसर आहे हा. जरी पर्यटनासाठी असेल तरीही हा आध्यात्मिक परिसर आहे. तर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा बाप्पांचं दर्शन होतं. जा आपण जिथे जिथे जातो तिथं पहिल्यांदा बाप्पांचं दर्शन आपण घेतोच. त्यानंतर मंदिर त्यांनी बंद ठेवलं आहे, म्हणजे मुख्य जो गाभारा आहे तो त्यांनी बंद ठेवलेला आहे. आतमध्ये ठीक आहे, काही गोष्टी असतात की तिथं आपण न सांगितलेलंच बरं की हे उघडून ठेवा, हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, काही नाही. बऱ्याच गोष्टींचं भान आपल्याला राहत नाही, त्याच्यामुळे हे बंद असलेलंच कधीही बरं. बाहेरून दर्शन घेऊ शकतो आपण. आता तुम्हाला हे दर्शन दाखवण्यासाठी मी मोबाईल एकदम झूम केलं आहे आणि त्या जो शटर आहे त्याला अगदी टेकून असा मी हे व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला दर्शन घेता यावं. आणि हे बाहेरूनच मी केलेलं आहे व्हिडिओ शूट. त्यानंतर नंदी आहे. इथली स्वच्छता ना अफलातून होती, त्यामुळे स्वच्छतेचं भान तर आपल्याला ठेवावंच लागेल. आता हे चप्पल आम्ही हातात का घेतले, कारण हा मंदिराचा परिसर आहे, तर त्याच्यातून चप्पल घालून जाणं आम्हाला नाही योग्य वाटलं. म्हणजे इथं काय अशी बंदी नाही आहे चप्पल घालून जाऊ नका, पण आम्हाला योग्य वाटलं नाही म्हणून आम्ही हातामध्ये चप्पल घेतली आणि वरती आल्यानंतर आम्ही ते घातले. आता हा वरचा परिसर आहे, म्हणजे मंदिर ना असं थोडंसं पायऱ्या उतरून इकडून यायचे आणि तिकडून बाहेरून तुम्हाला मी दाखवलंच. हे अशी सुंदर सुंदर ना वेगवेगळी अशी झाडं आहेत बघा तिथं, तुम्हाला खूप छान असं ते पाहायला मिळेलच इथं गेल्यावर. इतकं छान त्यांनी केलं आहे ना की प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा ना, मी ज्या ज्या वेळेला व्हिडिओ बनवते ना त्याच्यामध्ये हे खूप छान खूप छान लय भारी हा शब्द ना हजार वेळा तरी येत असेल. तर इथला हा परिसर बघताय तुम्ही, इतकी शांतता होती, इतकं छान आणि इतकं प्रसन्न होतं. बरं, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे इथे ना महाशिवरात्री आणि श्रावण सोमवारी खूप गर्दी असते, लोक भाविक येत असतात. पार्किंगसाठी तुम्हाला भरपूर सोय आहेच, म्हणजे बाहेर तुम्हाला पार्किंगची सोय आहे, एका बाजूने तुम्ही वाहनं लावू शकता. त्यानंतर इथे भक्त निवासची सोय आहे. विशेष म्हणजे इथे तुम्हाला राहण्याची सोय आहे. खूप छान आणि उत्तम अशी इथं सर्व्हिस दिली जाते. आतून मी तुम्हाला दाखवलं नाही ॲक्च्युली, त्या दिवशी तिथं तो ती एक खूप मोठी चूक केली मी की भक्तनिवास आतून फिरवून दाखवायला हवं होतं, पण सॉरी, मी नंतर नक्की बनवेन भक्तनिवासचा व्हिडिओ. तर
इथं भक्त निवास
हे आहे भक्तनिवास, हे जे तुम्हाला दिसते हे भक्तनिवास आहे. इथे तुम्हाला राहण्याची वगैरे सोय आहे.
तिथं करूया की आपलं गाव.
आता आपला आजचा हा व्हिडिओ आहे हा मी एवढाच शूट केला आहे, कारण त्यांनी परवानगीच दिली, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. तर आवडला ना तुम्हाला हा व्हिडिओ? धन्यवाद.